मित्रांनो, दोन हजार सव्वीस नवीन वर्ष जवळ आलेलं आहे. ग्रहाधीनं जगत सर्वम असं आपल्यामध्ये म्हटलंय. ग्रहांची चाल असते तसं आयुष्य पुढे सरकत असतं. कालचक्राची गती कोणासाठी थांबत नसते. परंतु जीवनामध्ये सत्यसंकल्प, सत्सद विवेक बुद्धी आणि नित्य साधना जर असेल तर आपल्या जीवनामध्ये ग्रह नक्कीच प्रकाश पाडत असतात. तर दोन हजार सव्वीसचं जे अचूक राशी भविष्य, ज्याच्यामध्ये करिअरच्या संधी असतील, आरोग्य असेल, प्रेमसंबंध असतील, धनप्राप्ती असेल, अशी वेगवेगळी जी काही आव्हानं तुमच्यासमोर येणार आहेत ती नक्की कशी येणार आहेत या दोन हजार सव्वीसच्या वार्षिक राशी भविष्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, जिथे प्रतिकूल परिस्थिती आहे तिथे उपाय देखील काय करायचे ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग दोन हजार सव्वीसचं बघूयात वार्षिक राशी भविष्य. कर्क राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणजे स्टेपिंग स्टोन स्वरूपाचं असणार आहे. हे वर्ष कौटुंबिक सुख, आर्थिक सुधारणा आणि करिअरमध्ये स्थैर्य घेऊन येणारं असं आहे. अधिकारी पदासाठी किंवा प्रमोशनसाठी अत्यंत योग्य वेळ दोन हजार सव्वीस साली येईल. घरातील महिलांचा सल्ला विशेष करून या वर्षामध्ये आपण घ्या. त्यांच्या मार्गदर्शनाने अनेक कौटुंबिक प्रश्न सुटण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांनी मेहनतीचे आणि नियोजित अभ्यासाचं महत्त्व या वर्षात ओळखायचं आहे. गुरुच्या आशीर्वादाने मनशांती मिळेल, तर शनीच्या कृपाशीर्वादामुळे अतिरिक्त मेहनत व शिस्त जीवनात आणावी लागेल. आरोग्याच्या बाबतीचा जर विचार केला तर नियमित तपासणी करून घेणं या वर्षामध्ये अत्यंत आवश्यक आहे. नवीन संधींच्या माध्यमातून व्यवसायाचा विस्तार या काळात तुम्ही करू शकाल. कौटुंबिक प्रकरणात सहभाग वाढवण्याचे प्रयत्न करा. जुन्या समस्या ज्या असतील त्या वारंवार मंथन करू नका आणि तुमचा जो स्वभाव आहे अति भावनिक होण्याचा आणि तो टाळायचा आहे आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करणं टाळायचं आहे. हनुमान चालिसा किंवा भीमरूपी स्तोत्राचं यथाशक्ती पठण कर्क राशीच्या व्यक्तींनी रोज करावं. मित्रांनो, कालचक्र जसं फिरत असतं तसं आपलं आयुष्यसुद्धा पुढे जात असतं. दोन हजार सव्वीसचं हे राशी भविष्य तुम्ही जाणून घेतलेलंच आहे. पण सत्कर्म असेल, शुभ विचार असेल आणि शुभ संकल्प जर आपल्या जीवनामध्ये असतील तर ग्रह हे नेहमी मदत करत असतात आणि जर काही प्रतिकूलता असेल ती सुद्धा नष्ट होत असते. देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे सर्व दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.